अनादि निर्गुणा निर्गुणा प्रगटली बाबा.
हे अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर महिषासुर मर्दना लागुनी. मोह महिषासुर महिषासुर मर्दन लागुनी.
विविध तापती तापती करावया जागन.
वेद तापाती तापाती करावया धारणी. हे आईचा जोगवा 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 मागन आईचा
थांबा थांबा थांबा. मी हेच प्रमाण म्हणत असताना महिला मंडळातून योग्य उठला आणि जाळी घालून घुमायला लागला. अहय, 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 लागला घुमायला. देव म्हणायला लागला, बजा बजा बजा. मृदुंगाचार्यांना म्हणाल, बजा बजा बजा. मृदुंगाचार्य म्हणाले, काय बजावू काय बजावू? मी म्हटलं, काय बी बजाव पण बजाव, काय बी बजाव पण बजाव. देव जसा जसा नाचत नाचत पुढं पुढं येई, मी तशी तशी माग माग जाई. देव जसा जसा पुढं पुढं येई, मी तशी तशी माग माग जाई. देवानं एवढी हाणली, डायरेक्ट माईक जवळ आला. मी मागचा पडदा फाडून पळून आले. अजून त्या गावात कीर्तनालाच गेले नाही, पाकिट मागायला सुद्धा गेले नाही. पाकिट त्यांनीच घरी आणून दिलं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, मला यातून एवढेच सांगायचे आहे, कीर्तन करा, भक्ती करा, गोंधळ करा, जागरण करा, नाचा, पण जरा अंधश्रद्धा बाजूला ठेवून नाचा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, माझा एक प्रश्न आहे, वाईट वाटून घेऊ नका. मी कोणाचीही निंदा करत नाही, कोणाचीही टीका करत नाही, पण मला सांगा, आजपर्यंत जेवढा महिलांच्या अंगात वारा आले तेच आपल्या सर्वसामान्याचाच का? ब्राह्मणांच्या स्त्रियांच्या अंगात वारा आलं का?
नाही.
कीर्तनकार महिलांच्या अंगात वारं आलं का?
नाही.
सुशिक्षित महिलांच्या अंगात वारं आलं का?
नाही.
ख्रिश्चन महिलांच्या अंगात वारं आलं का?
नाही.
सुशिक्षित महिलांच्या अंगात वारं आलं का?
नाही.
शिंदे स्त्रियांच्या अंगात वारं आलं का?
नाही.
मग आपल्या स्त्रिया पुरुषांच्या अंगात देव कसा येतो? बरं येई नका. त्या देवाने येणारे भ्रष्टाचार दूर करावे ना? त्या देवाने गरीब श्रीमंत दरी नष्ट करावी ना? त्या देवाने येणारे दुष्काळ थांबावे ना? त्या देवाने जे मुलं सुना आई बापांना सांभाळत नाहीत देवीने त्यांना मुके करावे ना? त्या देवाने ज्यांच्या अंगात देव येतो त्याच देवाने त्यांच्याच घरी एखादे दोन हेलिकॉप्टर मिळवून द्यावे ना? पण असं होते का? असं होते का?
नाही.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, थोडस ध्यान देऊ नाही का? मला कोणाची निंदा करायची नाही, कोणाची टीका करायची नाही, कायद्याचं उल्लंघनही करायचे नाही, कोणाचे मनही दुखवायचे नाही, पण प्रबोधन मात्र नक्कीच करायचे आहे. थोडस ध्यान देऊ नाही का? अंगात देव येणे हे अष्टसात्विक भावातील एक भाव आहे. अंगात देव येणे हे अष्टसात्विक भावातील एक भाव आहे. पण अंगात देव आला, पण अंगात देव आला हे म्हणणं खोटं आहे. पण अंगात देव आला हे म्हणणं खोटं आहे. अंगात अष्टसात्विक भाव निर्माण होणं हे बाकी खरं आहे.
वा.
अंगात देव येणाऱ्यांच्या अंगात देव येत नाही तर अष्टसात्विक भाव निर्माण होतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अंगात अष्टसात्विक भाव निर्माण होणं हे खरं आहे, ते खोटं नाही, ते खोटं नाही. असो, देवीचे जे भक्त आहेत ते देवीच्या गोंधळामध्ये नाचतात, पण कोणकोणते भक्त नाचतात ते आजच्या अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
व्यास वशिष्ठ शुक गोंधळी न व्यास शुक वशिष्ठ गोंधळी, व्यास शुक वशिष्ठ गोंधळी न व्यास शुक वशिष्ठ गोंधळी, नाचता ती सोहमेळी न जाते सोहमेळी, नाचता ती सोहमेळी न नाचता ती सोहमेळी,
नाचता सोहमेळी नाचता सोहमेळी, नाचता
सोबळी नाती नाती सोबळी. हे द्वैत भाव विसरून बळी, द्वैत भाव विसरून बळी,
द्वैत भाव विसरून बळी, द्वैत भाव विसरून बळी.
खेळती आंबे तुझे गोंधळी, खेळती आंबे तुझे गोंधळी,
खेळती आंबे तुझे गोंधळी, खेळती आंबे तुझे गोंधळी.
गोंधळाव येई वो, गोंधळाव येई वो जगदंबे मूळ पीठ तू आंबे, गोंधळाव येई वो जगदंबे मूळ पीठ तू आंबे,
येई वो जगदंबे मूळ पीठ तू आंबे, गोंधळाव येई वो जगदंबे मूळ
आंबे, गोंधळाव येई वो जगदंबे मूळ पीठ तू आंबे, गोंधळाव येई वो जगदंबे मूळ पीठ
पीठ तू आंबे,
देवीच्या गोंधळामध्ये फार मोठमोठे भक्त नाचतात. त्यांचा परिचय नाथ महाराजांनी या ठिकाणी दिलेला आहे. सर्वात मोठे नाव आले ते शुकाचार्यांचे. शुकाचार्य महामुनी काही सर्वसामान्याचा नाही, पण आपण जर शुकाचार्यांचा अधिकार पाहिला तर आश्चर्यचकित होऊन जाते. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आता मला सांगा, आपण आईच्या पोटात किती दिवस राहतो? 9 महिने 9 दिवस, बरोबर ना? पण शुकाचार्य महामुनी आईच्या पोटात 12 वर्ष राहिले. ब्राह्मणाचे पोरे एक खेळाशी प्याले,
ब्राह्मणाचे पोर एक खेळाशी गेले,
ब्राह्मणाचे पोरे एक खेळाशी प्याले,
ब्राह्मणाचे पोर एक खेळाशी गेले.
12 वर्ष लपाले रे,
12 वर्ष लपले रे,
12 वर्ष लपाले रे,
12 वर्ष लपले रे.
कापत कापत बाहेर आले,
कापत कापत बाहेर आले,
पळून गेले रे,
नागवेच पळून गेले रे, नागवेच पळून गेले रे. ऐका खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे, ऐका खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे, ऐका खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे, ऐका खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे.
वा वा वा, क्या बात है.
पण शुकाचार्य महामुनी आईच्या पोटात 12 वर्ष राहिले. शुकाचार्याचे पिता व्यास महर्षी. व्यास महर्षींना पुत्र मुख बघावासा वाटला, पण मुलगा काही जन्माला येईना. मग व्यास महर्षींनी शुकाचार्यांना आवाज दिला, शुका, ए शुका, बाहेर ये. काय आश्चर्य, शुकाचार्य पोटातून बोलू लागले, जी पिताश्री, हे बाळा बाहेर आहे, किती दिवस आईच्या पोटात राहतो, आईला त्रास होईल ना. शुकाचार्य म्हणाले, नाही पिताश्री, मी आईला बिलकुलही त्रास होऊन देत नाही.
नाही.
आणि आपली मुलं तर आईला फार नको नको करून सोडतात.
<laughs>